Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिल्पाची मोडतोड करणाऱ्या आरोपींना अटक करावी यासाठी आंदोलन करणाऱ्या भीमसैनिक यांना अटक करण्यात आली होती. कस्टडीत असलेल्या या तरुणापैकी सोमनाथ सुर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये संशयास्पद मृत्यू झाला. या घटनेची उच्चस्तरीय सखोल चौकशी नेमावी, तसेच सोमनाथ सुर्यवंशी यांच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करून खटला भरण्यात यावा, अशी मागणी नांदगाव तालुक्यातील मनमाड शहरातील भीमसैनिकांनी तसेच आंबेडकरी विचारधारा असणाऱ्या सर्व संघटनांनी केली आहे. नांदगाव तालुक्यातील मनमाड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सदरचे धरणे आंदोलन करीत ही मागणी करण्यात आली. यावेळी मनमाड शहरातील भीमसैनिक व आंबेडकरी चळवळीतील काम करणाऱ्या सर्व राजकीय संघटनांनी सहभाग नोंदवला होता, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.